SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला 12 गाड्या यात्रोत्सव उत्साहात, राजकीय पुढाऱ्यांसह नागरिकांची प्रचंड गर्दी. सविस्तर वृत्त असे, सालाबादाप्रमाणे शेकडो वर्षांपासून सातपूरला भवानी मातेच्या यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होत असतो. महाराष्ट्रात सर्वीकडे खंडेराव महाराजांच्या यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होत असताना सातपूरमध्ये एकमेव अशा भवानी मातेच्या यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होत असतो. या वर्षीचा मान निगळ घराण्यातली कृष्णा निगळ यांना मिळाला, परंतु नागरिकांनी ज्याप्रमाणे प्रचंड गर्दी या उत्सवासाठी केली होती तशीच गर्दी राजकीय पुढाऱ्यांची देखील बघावयास मिळाली. त्याच पार्श्वभूमीवर SPN news नाशिकने राजकीय नेते मंडळी तसेच पोलीस प्रशासन अधिकारी आणि भाविकांशी केलेली ही बातचीत पहा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. सातपूर आणि या मंदिराचं हे पारंपरिक शेकडो वर्षांपासून आलेलं आणि जुळत आलेलं एक नातं आहे, जो की आज सातपूरमध्ये पारंपरिक यात्रोत्सव जो 12 गाड्या ओढण्याचा यात्रोत्सव असतो तो आज संपन्न होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने निगळ परिवाराला जो गणेशाचा मान दिला गेला जातो तो याच भवानी मातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी दर्शन घेऊन तो सुरुवात करणार आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की सातपूरचं ग्रामदैवत आहे, प्राचीन कालिका देवी मंदिर आहे. याला भवानी मातेचं नाव असं दिले गेलेलं आहे या मंदिराला. याच ठिकाणचे पुजारी आहेत ज्ञानेश्वर आंधळे. आपण त्यांना देखील विचारणार आहोत की शेकडो वर्षापासूनची परंपरा ही आजपर्यंत जोपासली गेली आहे. सातपूरमार्फत असंख्य भाविक आणि देवी भक्त या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेऊन जत्रेचा मनमुराद आनंद लुटतात. आपण पुजारींनाच विचारणार आहोत की कशा प्रकारे कुठलाही खंड न पडता, इवन कोरोना काळात देखील कुठलाही खंड न पडता ही यात्रा संपन्न झाली. त्याच अनुषंगाने आपण पुजारी ज्ञानेश्वर आंधळे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आता आपण आहोत मंदिराच्या प्रवेशद्वारावरती. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर आहे. याच ठिकाणी आपले पुजारी देखील आहेत ज्ञानेश्वर आंधळे. आपण त्यांना विचारणार आहोत की कुठलाही खंड न पडता शेकडो वर्षापासूनची जी परंपरा आहे ही सातपूर ग्रामस्थांमार्फत निगळ परिवाराला जो मान दिला जातो आणि कुठलाही खंड न पडता कोरोना काळात देखील हा यात्रोत्सव संपन्न झाला, याबद्दल आपण पुजारीजी या नात्याने काय सांगाल आंधळे साहेब?
शेकडो वर्षाची ही परंपरा आहे. शेकडो वर्षापासून यात्रा उत्सव सातपूर गावामध्ये होतो. भवानी मातेचा तो यात्रा उत्सव असतो. भवानी माता म्हणजे नवसाला पावणारी भवानी माता आहे. भक्तांची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी देवी म्हणजे भवानी माता आहे. भवानी माता ही शेकडो वर्षापूर्वीचं एक स्थान आहे आणि भक्तांची इच्छा आकांक्षा ही कायमच पूर्ण करते. मी गेल्या 30-35 वर्षापासून वयाच्या 6 वर्षाचा असतानापासून मी बघत आलेलो आहे. श्रद्धा ही खूप अफाट भक्तांची आहे, माझी आहे. मी वयाच्या 6 वर्षापासून आई भवानीवर अफाट श्रद्धा ठेवून भक्तिभावानी या ठिकाणी वयाच्या 6 वर्षापासून आई भवानीची सेवा करतो. मी ब्रह्मलीन महंत श्री शिवचैतन्य स्वामीजी महाराज यांचा मानसपुत्र आहे. या नात्याने या ठिकाणी सेवा करतो आणि निगळ परिवार या ठिकाणी सर्व चंद्रभाऊ निगळ हे सर्व मंदिराचं सेवा करून ते बघतात सर्व, त्यांचं हे मेन ते आहे.
साधारण दरवर्षी निगळ परिवाराला हा मान दिला जातो आणि तो का दिला जातो फक्त निगळ परिवाराला, याच्याबद्दल काही माहिती सांगाल?
अनेक वर्षापासून मी बघत आलेलो निगळ परिवाराकडे हा मान आहे आणि ते 12 गाड्या ओढत असतात.
जसं की आपण बघितलं की हे होते ज्ञानेश्वर आंधळे, जे की पुजारी आहेत या मंदिराचे आणि ते एक पत्रकार देखील आहेत. उत्कृष्ट असं त्यांचं पत्रकारिता कौशल्य देखील आहे. त्याचप्रमाणे ते पुजारी म्हणून या ठिकाणी काम करतात आणि गेल्या 30 ते 35 वर्षांपासून ते अविरत सेवा देत आहे या मंदिरामध्ये. त्यांच्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की फक्त निगळ परिवारालाच हा मान दिला जातो, कारण शेकडो वर्षांपासूनची निगळ परिवाराची ही परंपरा आहे. तोच यात्रोत्सव आपण आता बघणार आहोत SPN news मार्फत. नमस्कार, आता आपण आहोत सातपूर या ठिकाणी. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की शेकडो वर्षांची जी परंपरा आहे याच 12 गाड्या गणेशामार्फत ओढल्या जातात आणि या शेवटपर्यंत घेतल्या जातात. त्यानंतरच यात्रोत्सवाला सुरुवात होते. या गाड्या ओढल्यानंतर संपूर्ण यात्रोत्सवामध्ये जे भाविक असतात, जे देवीभक्त असतात या ठिकाणी हजर असतात आणि हे 12 गाड्या या ठिकाणी नारळ फोडले असतात. आपण आता दाखवणार आहोत आपल्याला की कशा प्रकारे या ठिकाणी 12 गाड्यांची जी पूजा केली जाते ती महिला भगिनींमार्फत, महिला भाविकांमार्फत ही पूजा केली जाते. आपण त्यांनाही विचारणार आहोत की ताई, किती वर्षांपासून आपण या यात्रोत्सवासाठी हजेरी लावतात?
150 वर्षापासून परंपरा आहे.
तुम्ही साधारण कधीपासून येतात?
आमची म्हणजे परंपरा असते, आम्ही त्याच घराण्यातले आहेत आणि आमचे आजोबा पंजोबा सर्वजणांना गाड्या ओढतात.
तुम्ही निगळ परिवारातले आहात. तुमचं नाव काय?
माझं सुनीता राजाराम मते, निगळ पोलीस पाटलांची मुलगी.
राजाराम पाटलांच्या निगळ यांची मुलगी आहे, ते पोलीस पाटील होते, त्या घराण्यातल्याच आहे, निगळ घराण्यातल्या. त्या देखील आता या ठिकाणी नारळ फोडून या ठिकाणी त्यांच्या सुनबाई देखील आहेत, त्यांना विचारणार आहोत आपण की साधारण किती वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी ही जत्रा बघतात, हा यात्रोत्सव बघता आणि हा जे गणेशामार्फत या 12 गाड्या ओढल्या जातात?
33 वर्षापासून बघते मी.
तिच्या लग्नाला 33 वर्ष झाले तेव्हापासून ती बघते.
हा, तेव्हापासून मी बघते.
पण जी परंपरा आहे ना, आता तिचाच मुलगा लग्नाला झालेला आहे.
पण जी परंपरा आहे.
साधारण आतापर्यंत किती गणेशांनी या गाड्या ओढल्यात?
जवळजवळ 150 वर्षापासून तो परंपरा चालू आहे.
10-12 गणेशांनी ओढले, भरपूर जणांनी.
भरपूर जणांनी झाले, 10-12 भरपूर जणांनी झालेले आहे.
जसं की आपण बघितलं की या निगळ परिवारातल्या महिला होत्या की ज्यांनी सांगितलं की शेकडो वर्षांपासून या गणेशाची जी परंपरा आहे ही निगळ परिवाराला हा मान दिला गेलेला असतो. आपण या ठिकाणी आता काही ठिकाणी नारळ फोडतात ते देखील बघणार आहोत आणि आलेल्या जे यात्रोत्सवासाठी जे भाविक आहेत, जे भक्तगण आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण बघत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी आपल्यासोबत राजाराम पाटील निगळ आहेत की जे निगळ परिवारातले सदस्य आहेत आणि ते माजी पोलीस पाटील आहेत. साधारण शेकडो वर्षांपासून ही परंपरा आहे, 12 गाड्या ओढण्याचा हा जो उपक्रम आहे, यानंतर यात्रोत्सवाला सुरुवात होते. साधारण कुठलाही खंड न पडता आतापर्यंत शेकडो वर्षांपासून हा जो अविरत चाललेला यात्रोत्सव आहे हा कशा प्रकारे सातपूरकर साजरा करतात?
सालाबाद प्रमाणे गुढीपाडवा त्या दिवशी आमच्या वंश परंपरापासून जे आलेले 12 गाड्या देवीच्या ओढतात. देवी ही जगदंबा माता आहे, तिच्या गाड्या ओढल्या जातात आणि गणेश जो आहे तिचा मुलगा आहे तो गाड्या ओढल्या जातात. ज्या वेळेला ते राक्षस होते त्यांना त्या मातेनं युद्धामध्ये मारलं गेलं आणि हा उत्सव हा पाडव्यापासून तयार होत आलेला आहे. आणि आज तो आतापर्यंत आम्ही सांभाळी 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 आजपर्यंत इथपर्यंत आम्ही आणलेला आहे. आणि समाधानाने सर्व परिसर गावातील सर्व समाजाचे लोक आम्हाला पाडव्याच्या दिवशी मदत करतात आणि या 12 गाड्या ओढण्याचा मान हा पहिल्यापासून आम्हाला आहे. आम्ही देवीचे भक्त आहोत, पुजारी आहोत. काय आणि अशा प्रकारे येऊन दरवर्षी हा गुढीपाडवा साजरा होतो. 12 गाड्या ओढल्या जातात. पूर्वी 12 गाड्यामध्ये लोक बसायचे, परंतु आता लोक बसवले जात नाही. आणि आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण फक्त देवीच्याच 12 गाड्या सातपूर गावामध्ये ओढल्या जातात. काय आणि ही परंपरा पहिल्यापासून आहे. ही परंपरा अशीच सर्वांनी करावं आणि परिसरातील गावकऱ्यांनी त्यांनी सर्वांनी करावं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
जसं की आज आपल्याला माहीत झालं की फक्त सातपूर गाव असं आहे की ज्या ठिकाणी भवानी मातेच्या म्हणजे देवीच्या नावाने 12 गाड्या ओढल्या जातात. सर्वीकडे गाड्या ओढल्या जातात त्या खंडेराव महाराजांच्या नावाने ओढल्या जातात. एकमेव सातपूर गाव असं आहे की जे देवीच्या नावाने या ठिकाणी 12 गाड्या ओढल्या जातात. हे होतं राजाराम पाटील निगळ. आपण अजूनही काही भाविकांशी चर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत शेखर देशमुख साहेब, त्यांनाही आपण विचारणार आहोत की ज्या प्रकारे त्यांनी ट्रॅफिकची जी व्यवस्था केलेली आहे त्याच अनुषंगाने आपण त्यांना विचारणार आहोत की सर, वाहतुकीचा जो अडथळा होता महत्वाचा तो आपण खूप चांगल्या प्रकारे पार पाडला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, वाहतुकीचं नियोजन आमचे जे नाशिक आयुक्तालयाचे वाहतूक ब्रँच आहे, ट्रॅफिक पोलीस ब्रँच, त्याचे पोलीस निरीक्षक आहेत तेथे वांदळे साहेब, त्यांनी चांगलं नियोजन केलं आहे. आणि वाहतूक आपण नेहमीप्रमाणे ते डायव्हर्ट केले, जेणेकरून इथे जे दर्शक आहेत आणि भाविक आहेत त्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी आपण व्यवस्थित बंदोबस्त ठेवला आहे.
आणि कडेकोट पोलीस बंदोबस्त आणि सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी देखील अतिशय योग्यरित्या या ठिकाणी काटेकोरपणे बंदोबस्त ठेवला आहे, त्याबद्दल त्यांचं कौतुक कराल, त्यांच्याबद्दल काय सांगाल सर?
होय, आहे ना, सर्वच म्हणजे पोलीस ठाणेदार आहेत सातपूरचे, इथं सर्व अधिकारी आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बंदोबस्त ठेवला आहे आणि विना अपघात हा आपल्याला कोणताही इथे विघ्न न येता हा कार्यक्रम आपल्याला सर्वांना मिळून पार पाडायचा आहे.
जसं की बघितलं आपण की पोलीस प्रशासनाचं जे नियोजन आहे अतिशय योग्य पद्धतीने आणि काटेकोरपणे त्यांनी या ठिकाणी वाहतुकीस कुठलाही अडथळा होणार नाही, भाविकांची त्यांनी खूप चांगल्या प्रकारे दखल घेतलेली आहे की त्यांना कुठला त्रास होणार नाही. अशा प्रकारे हे होते सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख. या ठिकाणी आता लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी महाविकास आघाडीचे शिवसेनेचे राजाभाऊ वाजे या ठिकाणी आलेले आहेत की सातपूरमध्ये हा जो बहुजन समाजाचा जो उत्सव आहे, हा जो पारंपरिक यात्रोत्सव आहे, हा 12 गाड्या ओढण्याचा यात्रोत्सव आहे, या ठिकाणी आपण हजेरी लावली आणि एकीकडे लोकसभा निवडणुकीची उमेदवारी आपल्याला महाविकास आघाडीने दिलेली आहे, त्याबद्दल सातपूरकरांच्या मनात आपण आपलं जे प्रेमाचं बीज रोवाल ते कशा प्रकारे कराल?
प्रेमाचं बीज रोवण्यासाठी काही वेगळं काम करावं लागत नाही असं मला वाटतं. भवानी मातेची यात्रा आहे आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. भवानी मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे.
जसं की बाकी काही पुढारी देखील असतात की इथे येत असतात की ज्या राजकीय त्याला वलय निर्माण व्हावा असा देखील त्यांचा प्रयत्न असतो, असा प्रामाणिक हेतू तर आपला नाही हे स्पष्ट आपण सांगितलं. आपण यात्रोत्सवासाठी आला, सातपूरकरांना एक काय संदेश द्याल मग त्या माध्यमातून?
आता निवडणुकीचा काळ आहे आणि मी निवडणुकीत एक महाविकास आघाडीचा उमेदवार असल्याने त्यांचे आशीर्वाद मला मिळावे ही अपेक्षा व्यक्त करतो.
जसं की त्यांचेही आशीर्वाद मला मिळावेत अशी अपेक्षा राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की सर्व धर्म समभाव प्रकाश लोंढे एकच नाव ही संकल्पना जी जोपासली जाते सातपूरकरांमार्फत, आता या ठिकाणी लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्याचप्रमाणे बहुतांश राजकीय पदाधिकारी सातपूरमध्ये दाखल झालेले आहेत, याबद्दल काय सांगाल आपण?
राजकारण आणि समाजकारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. धम्म संस्कार रुजवणं, रूढी परंपरा टिकवणं, संस्कृती वाढवणं हे आमचं कर्तव्य आहे. मला या सातपूर गावचा सार्थ अभिमान आहे की इथं सर्व जात जे म्हणतात प्रकाश लोंढे एकच नाव सर्व धर्म समभाव, ती भूमिका आपण जी रुजवली आपण बघताय त्या हे ऐश्वर्य. मी सभापती असताना मी स्वतःच्या खर्चातून केलेले बॅरिकेटिंग, स्वतःच्या खर्चातून केलेले स्वागत कक्ष, त्याची परंपरा मला हे ग्रामस्थ नेटाने पुढे नेत आहेत, त्याचा मला अभिमान आहे. आणि विशेष ज्या धर्म संघटना पक्ष आम्ही बाहेर सोडून आलेलो आहोत तिथं फक्त रूढी परंपरा आणि संस्कारच यासाठीच मी माझं बघा आपण लहान माझे नातवंडा सहित आहे, म्हणजे आमची पाचवी पिढी, मुलगा असेल, भूषण असेल, जयंती महोत्सवाचा अध्यक्ष असेल, आमच्या मनात फक्त एक परंपरा आणि संस्कार टिकवणं एवढंच आहे. हे बघून हे बघा सर्व हे राजकीय आम्ही बाहेर काढून आलो. इथं संस्कार ज्या रिंगणात काय लढायचं काय करायचं ते आम्ही करूच, पण इथं मात्र सर्व धर्म समभावच
जसं की आपण बघितलं की सर्व धर्म समभावच या ठिकाणी शिवसेनेचे सुधाकर भाऊ बडगुजर देखील आहेत. या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत की एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी राजाभाऊ वाजे दाखल झाले आणि त्याचप्रमाणे महायुतीचे या ठिकाणी प्रकाश लोंढे देखील या ठिकाणी आपल्याला भेटले, पण आपण या यात्रोत्सवासाठी हजेरी लावली, सातपूरकरांना एक काय संदेश द्याल आपण त्यामार्फत?
हा पारंपरिक उत्सव आहे आणि मोठ्या उत्साहाने ग्रामस्थ साजरे करतात आणि त्यामध्ये तो वेगळाच आनंद असतो आणि त्या आनंदामध्ये प्रत्येक भाविक सामील होतो. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा सामील होतो.
धन्यवाद बडगुजर साहेब की प्रत्येक भाविक या आनंदात समाविष्ट झालेला असावा अशीच त्यांची धारणा आहे. या ठिकाणी एक महिला भाविक आहेत सविता बंदावणे, आपण त्यांना विचारणार आहोत की साधारण किती वर्षांपासून आपण यात्रोत्सवासाठी येत असता आणि कसा अनुभव आपल्याला आलेला आहे?
जवळपास 20 वर्षापासून मी इथे येते आणि दरवर्षीचा अनुभव हा वेगवेगळाच असतो. आणि ज्या ज्या ठिकाणी या गणेशाच्या ज्या ज्या घराण्यामध्ये मान असतो तर प्रत्येक घराण्यामधल्या तिथल्या स्त्रियांची धावपळ बघितल्यानंतर आज परत एकदा वाटतं की स्त्री शक्ती ही जितकी महत्वाची आहे याला तोडच नाहीये आणि आई जगदंबेच्या कृपेने ही सगळं सावरासावर करण्याची शक्ती आई देत असते. हा सातपूर गावचा यात्रोत्सव जो आहे तो अतिशय निराळा आहे. इथल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व स्थानिक लोक, रहिवासी म्हणून आलेले सर्वजण या यात्रोत्सवासाठी उत्सुक असतात आणि अतिशय नयनरम्य असा यात्रोत्सव असतो जो मी दरवर्षी बघत आले आणि ते बघण्यासाठी मी दरवर्षीच प्रयत्न करत असते. म्हणून आज जवळपास <laughs> 5 वाजेपासून मी इथे येऊन थांबले.
बंदावणे म्हटल्यानंतर तुमचं माहेर की हे सासर आहे?
नाही, सासर माझं.
हे सासर आहे. या सासरवासीन होत्या सविता बंदावणे. या ठिकाणी एक महिला भाविक आहेत, त्या पहिल्यांदाच या ठिकाणी जत्रेला आलेल्या आहेत. रुपाली मडे नाव त्यांचं आहे. की सातपूर मधली जत्रा ही आपण यात्रोत्सवासाठी या ठिकाणी आल्यात, पहिल्यांदा आल्यानंतर आपल्याला कसं वाटतं या ठिकाणी?
आम्ही पहिल्यांदा सातपूर या गावात यात्रा बघण्यासाठी आलेलो आहे. तर आम्ही याबद्दल खूप म्हणजे म्हणतात की 12 गाड्याची यात्रा भरते, तर ही यात्रा बघण्यासाठी आम्ही खूप उत्सुक होतो. तर ही यात्रा बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि आता त्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. तर आम्ही खूप म्हणजे खूप आम्ही अत्यंत उत्सुक आहे की हा कार्यक्रम कधी सुरू होईल. तर धन्यवाद.
जसं की आपण बघितलं की महाराष्ट्रभरात सर्वीकडे खंडेराव महाराजांच्या ज्या 12 गाड्या ओढल्या जातात, एकमेव सातपूर गाव असं आहे ज्या ठिकाणी भवानी मातेच्या यात्रेने भवानी मातेमुळे ज्या 12 गाड्या ओढल्या जातात त्या भवानी मातेच्या गाड्या असतात. याबद्दल आपण पहिल्यांदाच बघितलं असेल, काय सांगाल?
जसं की म्हणतात की आपलं म्हणजे आपलं देवावरती भावना आहे, तर तसंच ज्याप्रमाणे 12 गाड्यांचा हा उत्सव जो आहे की ज्याप्रमाणे म्हणजे त्यामध्ये म्हणजे दैविक भावना वगैरे असतात बुवा असं म्हणतात. तर हा कार्यक्रम म्हणजे त्या देवाच्या भावनेतून लोक इथं बघण्यासाठी आलेले आहेत.
म्हणजे दैवी शक्तीसाठी, दैवी शक्तीतून बघण्यासाठी या ठिकाणी लोक आलेले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. या ठिकाणी माजी नगरसेविका सीमाताई निगळ देखील आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, गेल्या शेकडो वर्षांपासून ही परंपरा आहे 12 गाड्या ओढण्याची, पण दरवर्षी वेगवेगळे अनुभव, या वर्षीचा अनुभव काय सांगाल आपण?
ह्या वर्षीचा अनुभव असा आहे की शिस्तबद्ध कार्यक्रम ठेवलेला आहे आणि महत्वाचं की या कार्यक्रमासाठी सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. गावकरी मंडळी सगळे उत्साहात, हा दरवर्षीचा कार्यक्रम एकदम उत्साहात पार पडतो आणि ह्या वर्षी पण पडणार आहे. एवढंच सांगेल की आई भवानी सगळ्यांना सुख, समृद्धी, यश आणि सगळ्यांच्या पाठीमागे उदंड परिसाद देऊन उभी राहू आणि सगळ्या शेतकऱ्यांना अजून चांगले दिवस येवो एवढीच माझी इच्छा आहे.
या ठिकाणी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार देखील आहेत सौ सीमाताई हिरे, आपण त्यांना विचारणार आहोत की दरवर्षी वेगवेगळे अनुभव ताई आणि दरवर्षी यात्रोत्सव हा मोठ्या उमेदीने आणि आनंदाने साजरा करतात आणि आपण दरवर्षी हजेरी लावतात, सातपूरकरांना यावर्षी आपण काय संदेश द्याल?
नाशिककरांचं एक खूप आकर्षण आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी सातपूरला 12 गाड्या ओढण्याचा हा पारंपरिक कार्यक्रम आहे. अनेक वर्षापासून गणेशा येऊन इथे 12 गाड्या ओढतात. इथे जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते, कारण सगळे नाशिककर हे बघण्यासाठी त्यांना यायचं असतं आणि त्यामुळे आज खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सर्व पक्षाचे, सर्व धर्माचे सर्व लोक इथे येतात. मी सर्व नागरिकांना सांगेन की आपण इथे 12 गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाला आलेला आहात. थोडी जर काळजी घेतली आपण, बऱ्याच वेळा काय होतं की सगळेजण गाड्यांवर चढतात आणि त्या गाड्या खूप जोरात निघतात आणि मग लहान मुलं किंवा महिला असं मध्ये आल्या तर एखाद्याला दुखापत होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक नागरिकांना सवय आहे, ते दरवर्षी येणारे आहेत, काळजी घेतात, परंतु तरी देखील मी हा संदेश देईन की आपण आपली काळजी घ्या. त्याचबरोबर आता निवडणुका आहेत, प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावा, कारण हे फार मोठं काम आपल्या प्रत्येकाला करायचं आहे. लोकशाही मजबूतीसाठी आपल्याला मतदान हे करायचंच आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आवर्जून मतदान करा.
निवडणुकीचा विषय निघाला ताई, यामुळेच आता काही महाविकास आघाडीचे उमेदवार देखील या ठिकाणी आलेले आहेत, महायुतीचे देखील उमेदवार या ठिकाणी येत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल की उमेदवारांना हे एक असं राजकीय असं म्हणजे त्यांना असं कुठलं व्यासपीठ मिळत आहे का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं नाही आहे. हे खरं तर एक सामाजिक, कारण कोणी इथे येऊ शकतं, उमेदवारच असं नाही. आपण जर आता बघितलं तर अनेक पक्षांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, उमेदवार असतील, ते येऊन गेलेले आहेत. ही एक प्रथा आहे की इथे भेट देतात ते आणि ह्या ज्या कार्यक्रमाला आहे तिथे हजेरी लावतात. त्यामुळे जवळपास 5 वाजेपासून आणि संध्याकाळी 8 वाजेपर्यंत इथे नागरिक जमतात, येतात आणि आनंद घेतात. मला नाही वाटत काही कुठे असं राजकीय व्यासपीठ आहे.
ताईंचं म्हणणं असं आहे की मला नाही वाटत की कुठल्या प्रकारचं राजकीय व्यासपीठ या ठिकाणी आहे, सर्वजण भाविक या ठिकाणी येऊन आनंद घेतात, हेच त्यांचं म्हणणं होतं. आपण आता आहोत शेवटच्या टप्प्यात. याच ठिकाणी गणेशाने शेवटचे दर्शन घेऊन नारळ फोडून यात्रोत्सव आणि 12 गाड्या ओढल्यानंतर जो यात्रोत्सव संपला या ठिकाणी आपण आहोत. आता आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.